नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. लवकरच बारा जानेवारीला एक वाढदिवस होतोय. एक आगळ्या वेगळा वाढदिवस म्हटलं तर याला वावगं ठरणार नाही, कारण त्यावेळेस वाढदिवस साजरा करताना महिलांसाठी एक प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे आणि ते जे प्रशिक्षण असणार ते संपूर्णपणे मोफत असणार आहे. नक्की कसं असणार आहे वाढदिवस आणि कसं असणार आहे नियोजन याबाबत जे आयोजक आहेत त्यांच्यातून अ, एक मॅ- मॅडम आहेत, आपण त्यांच्या घरी आता आलेलो आहोत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. नमस्कार सर, माझं नाव अश्विनी विवेकानंद चलवादी.
बरं, आता जो वाढदिवस आहे तो कोणाचा आहे?
अ, अर्चनाताई दाभाडे यांचा वाढदिवस आहे.
बरं, जो वाढदिवस आहे त्या निमित्ताने काहीतरी कार्यशाळा आहे, प्रशिक्षण आहे, नक्की काय असणार ते?
त्यामध्ये नथ आणि मंगळसूत्र आहे, तर त्यामध्ये महिलांना प्रशिक्षण दिलं जाणार आहे.
बरं, आता हे जे प्रशिक्षण असणार आहे ते नक्की कुठे असणार आहे?
अ, काळुखेवाडीमध्ये शैलजिता शैलजता काळुखे आहेत त्यांच्या निवासस्थानी.
बरं, आणि याची वेळ किती असणार आहे?
अ, सकाळी अकरा ते साडेपाच पर्यंत असेल प्रशिक्षण.
बरं, आणि समजा आता नावनोंदणी करायची असेल तर आपण कोणता नंबर द्याल आणि नाव काय सांगाल?
अ, माझा स्वतःचाच नंबर आहे eight four eight three nine one double seven two three.
बरं, आणखी एकदा नंबर सांगा.
Eight four eight three nine one double seven two three.
अ, थोडक्यात मी असं आवाहन करतो की ज्या महिलांना प्रशिक्षण घ्यायचे असेल किंवा ज्या गरजू आहेत किंवा कुठेतरी काहीतरी वेगळं शिक्षण घ्यायची ज्यांची इच्छा आहे त्या महिलांनी लव अ, या ठिकाणी नावनोंदणी करावी आणि लवकरच त्याचा एक अ, लाभ घ्यावा.